सिटी न्यूज वसा जनसेवेचा रामदेव बाबा यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने येथे आंदोलन करण्यात आलंय ओबीसी समाजाची ऐशी तैशी उच्चारून ओबीसी समाजाचं अपमान करणाऱ्या रामदेव बाबा यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीनं आज खामगावात येथे आंदोलन करण्यात आलं काही दिवसांपासून समाज माध्यमांवर रामदेव बाबा यांची एक क्लिप सार्वत्रिक होत आहे त्यामध्ये ते स्वतःला अग्निहोत्री ब्राह्मण म्हणून स्वतःची पाठ थोपटवून घेत असून ओबीसी समाजाचं अपमान करत असल्याचं दिसत आहे त्यामुळे राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे रामदेव बाबा यांच्या विरोधात आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने आणि निषेध आंदोलन करण्यात आलाय यावेळी रामदेव बाबांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले योगुरु रामदेव बाबा यांनी काही दिवसापूर्वी अग्निहोत्री ब्राह्मण आहे हे सांगण्याचा आवाहन हे सांगताना असं आव्हानला की बाबा काही समाज बांधव मला ओबीसी म्हणून संबोधत आहेत तर त्यांनी सांगताना म्हणाले की बाबा ओबीसी आपली अशी तशी करे ओबीसी तो शूद्र आहे तर या ठिकाणी त्यांनी ओबीसी समाजाचं अपमानजनक असं वक्तव्य केलेलं आहे जर रामदेव बाबांनी आगामी काळामध्ये ओबीसी समाजाची माफी मागितली नाही तर आम्ही रामदेव बाबाचे तुपापासून तर मुतापर्यंत जेवढे पदार्थ विक्रिलेले आहेत ते सर्वांची पोलखोल करू व त्यांचा संपूर्ण देशभर निषेध करू आज रामदेव बाबाचं हे जे वक्तव्य आहे हे ओबीसी समाजासाठी अतिशय दुःखदायक असं वक्तव्य आहे त्यांनी लवकरात लवकर या वक्तव्याबाबत माफी मागावी अन्यथा त्यांच्या सर्व प्रोडक्टचे आम्ही निषेध करू तसेच त्यांच्या पतंजली केंद्रासमोर आम्ही बहिष्कार आंदोलनसुद्धा करणार आहोत लवकरात लवकर त्यांनी या संदर्भात माफी मागावी ही मागणी राष्ट्र महासंघाच्या वतीने आम्ही आज आजपूर्वी अजगर साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आलेली आहे